नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. यंदा नवरात्र उत्सवाची सुरुवात ही 22 सप्टेंबर 2025ला झालेली आहे. नवरात्रीचा सण हा एरवी 9 दिवस साजरा केला जातो, परंतु यंदा तृतीय तिथीची वृद्धी झाल्यामुळे हाच नवरात्रीचा सण 10 दिवस चालणार आहे आणि 11व्या दिवशी दसरा म्हणजेच विजयादशमी या दिवशी या उत्सवाची समाप्ती होणार आहे. अशातच यंदा उठता बसता उपवास कधी करावा असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर उठता बसता उपवास आपण पहिल्या दिवशी म्हणजेच प्रतिपदेच्या दिवशी करून दुसऱ्या दिवशी सोडतो आणि त्यानंतर दुर्गा अष्टमीच्या दिवशी धरून नवमीच्या दिवशी सोडला जातो. तर यंदा दुर्गाष्टमी 30 सप्टेंबर 2025ला आहे. 30 सप्टेंबरला उपवास करायचा आहे आणि 1 ऑक्टोबरला तुम्ही जर घट उठवत असाल तर तेव्हा तो उपवास सोडायचा आहे. आता घट दसऱ्याच्या दिवशी ज्यांचे उठतात त्यांनी उपवास दसऱ्याच्या दिवशी सोडायचा आहे. जे लोक दसऱ्याला उपवास सोडतात म्हणजेच ज्यांना उठता बसता उपवास आहे तर त्यांनी नवमीच्या दिवशी उपवास धरून दसऱ्याला उपवास सोडला तरी देखील चालणार आहे. म्हणजेच 1 तारखेला उपवास धरून 2 तारखेला उपवास जो आहे तर तो आपल्याला सोडायचा आहे. ज्यांच्याकडे नवमीला कुळाचार केला जातो त्यांनी नवमीला करावा. आमच्याकडे घट दसऱ्याला उठतात, कुळाचार दसऱ्याला केला जातो. दुर्गा अष्टमीचा जर उपवास आहे तो मंगळवारी 30 सप्टेंबरला करायचा आहे. दुर्गाष्टमीचा उपवास केल्याने नवरात्रीच्या संपूर्ण उपासनेचे फळ मिळत असते आणि म्हणूनच दुर्गाष्टमी नवमी उपवास करून दसऱ्याला उपवास सोडता येतो. सविस्तर व्हिडिओ चॅनलवरती आहे, तो नक्की पहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.